श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर ही माहिती देणार आहे की गुढीपाडव्यापासून अशा 5 राशी आहेत की नवीन वर्षामध्ये त्यांचं नशीब, त्यांचं भाग्य उजळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये अशा 5 राशीवाले लोक आहेत की ते खूप भाग्यवान आहेत. गुढीपाडव्याचा हा जो दिवस आहे तर त्यांच्यासाठी खूप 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 काहीतरी त्यांच्या नशिबामध्ये, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये काहीतरी टर्न आणि काहीतरी त्यांच्या नशिबामध्ये चांगलं, त्यांच्या उद्योगामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये काय काय चमत्कार होणार आहे. तर ही माहिती मी लिहून घेतलेली आहे, तुम्हाला वाचून दाखवणार आहे की गुढीपाडव्या जो आहे तर हा 5 अशा कोणत्या राशी आहेत, अशा कोणत्या व्यक्ती आहेत की त्यांच्यासाठी हा गुढीपाडवा खूप खास असणार आहे. तर या गुढीपाडव्याबद्दलच 5 राशीबद्दल मी महत्त्वाची माहिती देणार आहे. याच्यामध्ये तुमची रास आहे का नक्की तुम्ही सांगा. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी असं नशीब चमकणाऱ्या अशा 5 राशी आहेत आणि त्यांना सुवर्णकाळ, त्यांचा दिवस गुढीपाडव्यापासून या दिवसापासून त्यांचे जे दिवस आहेत ते पूर्ण बदलणार आहे. जे दरिद्री आहे, कटकट आहे, चिडचिडपणा आहे, जी लोकं संकटामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, त्यांचा वाईट काळ चालू आहे, तो गुढीपाडव्यापासून त्यांचा वाईट काळ संपणार आहे. तर आपण त्याबद्दल जाणून घेऊया. गुढीपाडवाचा दिवस आता काही दिवसावर गुढीपाडवा आलेला आहे, खूप कमी वेळ राहिलेला आहे. आणि गुढीपाडवा हा जो सण आहे तर हा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सण खूप मोठ्या थाटामाटामध्ये आपण साजरा करत असतो. आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेला हा गुढीपाडव्याचा सण साजरा केला जात असतो. आणि यावर्षी गुढीपाडवा 30 मार्च रोजी रविवारच्या दिवशी गुढीपाडवा येतो असतो आणि या दिवशी सुट्टीचा दिवस आहे, म्हणून सर्व हा सण आनंदाने घरी साजरा करू शकतात. कारण शास्त्रानुसार या दिवसाचा काही राशींवर प्रभाव पडणार आहे आणि काही राशींसाठी हा शुभ आणि भाग्याचा काळ ठरणार आहे. अशा कोणत्या राशी आहेत की त्यांचा सुवर्ण म्हणजे सोन्याचा काळ आणि सोन्याचे दिवस सुरू होणार आहेत, त्याच्याबद्दलच आपण जाणून घेऊया. कारण काही पौराणिक कथेनुसार, शास्त्रानुसार, पंचांगानुसार, धर्मानुसार ब्रह्मदेवानी पाडव्याच्या दिवसापासून विश्वाची निर्मिती सुरू केली होती आणि या दिवशी गुढीपाडव्याचा कलश आणि कपड्यांनी सजवलेला ध्वज आपल्या घराच्या बाहेर आपण लावला जातो आणि हे विजयाचे प्रतीक मानले जाते. आणि गुढीपाडवा हा सण नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मानली जाते, कारण या दिवशी सूर्यांची किरणे पृथ्वीवर नवीन ऊर्जा, उत्साह अशा पसरवतात. आणि कोणत्या अशा राशी आहेत की ते त्या सुवर्णकाळ सुरू त्यांचा होणार आहे. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यात शुक्ल पक्षातील प्रतिपदेला म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी विक्रम संवत आणि शक संवत सुरू होऊन नवीन वर्ष सुरू होते. त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवसाच्या ग्रहस्थितीचा परिणाम हा वर्षभर राहत असतो. कारण आरोग्य, करिअर, संपत्ती, वैवाहिक जीवनाशी संबंधित संकेत या दिवशी आपल्याला दिले जातात. आणि आता या दिवशी कोणत्या अशा राशी आहेत त्या आपण सर्वात पहिले पाहूया. कारण सर्वात पहिले राशी येते मेष. मेष राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा हा मेष राशीवर खूप मोठा प्रभाव पडणार आहे. कारण या राशीवर सूर्य आणि मंगळ हा प्रभाव होणार आहे आणि या राशीच्या लोकांना नवीन संधी मिळणार आहेत. त्यांना करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये 100% यश मिळणार आहे. कारण आर्थिकदृष्ट्या या राशींचा खूप चांगला काळ सुरू होणार आहे. या राशीच्या लोकांनी केलेली जे गुंतवणूक आहे आणि ही या राशीचे लोक नवीन काही गुंतवणूक करणार असतील तर त्यांना 100% त्यांना फळ मिळणार आहे, त्यांना खूप खूप फायदा होणार आहे. आता पुढची रास आहे कर्क. कर्क राशीवर चंद्र गुढीपाडवाचा चांगला प्रभाव पडणार आहे. सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळणार आहेत. विविध क्षेत्रामध्ये तुम्हाला 100% यश मिळणार आहे आणि कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला सुख, शांती आणि प्रेम भरपूर मिळणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सोहळा वाढणार आहे. तुम्ही कुठेही तुम्हाला पैशाची किंवा प्रॉपर्टीची गुंतवणूक करायची तुम्ही विचार करत असाल तर 100% तुम्ही करू शकता. कारण हा तुमचा सर्वोत्तम काळ म्हणजे सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात चांगला हा काळ तुमचा सुरू झालेला आहे. म्हणून तुम्ही मागचा पुढचा काही विचार न करता कुठेही तुम्ही गुंतवणूक करू शकता. आता पुढची रास आहे सिंह. सिंह राशींच्या लोकांसाठी गुढीपाडवा खूप शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. सूर्य या राशीचा अधिपती ग्रह असल्यामुळे त्यामुळे जीवनात नवीन प्रकाश येणार आहे. समाजामध्ये तुम्हाला 100% खूप मान सन्मान मिळणार आहे आणि व्यापारासाठी नवे सौदे फायद्याचे तुम्हाला ठरणार आहेत. जुन्या कर्जातून तुमची 100% सुटका होणार आहे आणि तुम्हाला नवीन ऊर्जा, उत्साह मिळणार आहे, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे तुम्हाला नेणार आहे. आता पुढची रास आहे वृश्चिक रास आहे. वृश्चिक राशीच्या लोकांवर मंगळाची कृपा असणार आहे. त्यामुळे करिअर आणि व्यवसाय यश तुम्हाला व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये 100% यश मिळणार आहे. तुमचे उत्पन्न अचानकच वाढणार आहे. काही ना काहीतरी तुम्हाला चमत्कार होणार आहे आणि तुमच्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे आणि कौटुंबिक सहकार्य लाभणार आहे.
तुमचे कोणासोबत पण काही जुने वाद असतील, कोणासोबत पण काहीतरी दुश्मनी असेल, काहीतरी तुमचे मनामध्ये नाराजी असेल तर गुढीपाडव्याच्या या दिवसापासून ते जुने वाद तुमची मिटण्याची शक्यतासुद्धा आहे. आता पुढची रास आहे धनु. धनु रास ही शास्त्रानुसार गुढीपाडव्याचा हा सण धनु राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा ठरणार आहे. गुरु हा धनु राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे या दिवसापासून धनु राशीच्या लोकांवर गुरुचे विशेष आशीर्वाद ठरणार आहेत. नवी संधी मिळणार आहे, करिअरमध्ये चांगले यश प्राप्त होणार आहे आणि तुम्ही फक्त आत्मविश्वास तुमचा मनापासून वाढवा आणि इतरांना मदत करण्यापासून कधीही तुम्ही मागे हटू नका. तुमचं आरोग्य तुम्हाला खूप चांगलं साथ देणार आहे. तुमच्या घरातले परिवारामधले लोकंसुद्धा तुम्हाला खूप छान प्रतिसाद देणार आहे. म्हणून धनु राशीच्या लोकांचा गुढीपाडव्यापासून हा सुवर्ण काळ चालू होणार आहे. तर मंडळी, अशा 5 राशी होत्या. या 5 राशीचं जे आयुष्य आहे, हे जे दिवस आहे ते सुवर्ण काळ त्यांचे दिवस चालू होणार आहेत. तर यामध्ये तुमची रास कोणती आहे मला नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक नसेल केलं तर प्लीज लाईक करा, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.